अहो, सोफ्यावरच बसून राहान का? आंघोळ फांगोळ करत नाही का? आज म्हणलं तुमचा वाढदिवस आहे ना, जन्माचा दिवस, मग काही कार्यक्रम फार्यक्रम करत नाही का म्हणलं? केक वेक नाही कापत का?
हो, कापतो ना केक. आता वाढदिवस आहे ना बा मायावाला, आता केकही नाही कापणार का?
हो, तर इथं बसल्यानं सुन का म्हणलं? जा ना म्हणलं, आंघोळ वांघोळ करा ना, केक आणायला जा म्हणलं मार्केटमध्ये, केक आणायला लागेल ना.
म्हणलं पहिले एक काम करतो, आंघोळ फांगोळ म्हणलं नंतर करत राहील, पहिलं केक आणायला चालली जातो म्हणलं मार्केटमध्ये.
आणा तर मग लवकर केक आणून घ्या. मग इथं मला सजवा लागेल ना आपल्याला, ते फुगे फुगे लावा लागन, ते लाइटिंग लावा लागन ना, सगळं मला सजव सुजव करावं लागेल ना. आणा ना मग लवकर केक.
अहो शांती, आता जबरूले बोलवलं साहेब मी फोन करून, आता दोघं म्हणलं चालले जातो केक आणाले.
काय म्हणलं, जबरूला घेऊन जा म्हणलं सोबत.
हा, बोल का शांताराम काका, कायले फोन केला होता?
अबे ले काय जबरे, आज म्हणलं मायावाला वाढदिवस आहे ना बे, तर केक आणाले जा लागेल ना मार्केटमध्ये, म्हणून तुला बोलवलं मी ना.
काय गोष्ट करता का शांताराम काका, आज म्हणलं तुझ्यावाला वाढदिवस आहे काका, हॅपी बर्थडे म्हणलं शांताराम काका. हा, वाढदिवसाच्या म्हणलं खूप खूप शुभेच्छा म्हणलं तुले.
धन्यवाद म्हणलं jabru, मला म्हणलं वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल म्हणलं धन्यवाद.
सांग मग आता काय करायचं आहे, लवकर सांग.
मी काय म्हणतो, तू एक काम कर, आता आपल्याला गाडीनं जा लागेल ना मार्केटमध्ये केक आणाले. तू एक काम कर, सरपंच साहेबाच्या घरी जा न गाडी सांगितली म्हणा शांताराम काका ना, घेऊन ये म्हणलं गाडी.
काय काय शांताराम काका, गाडीनं फाडीनं चालतं, चाल म्हणलं ऑटोनच जाऊ आपण. माय बिन पालतो अजून सरपंच साहेबाला गाडी मागा, दिली तर ठीक, नाही दिली तर वापस यायला लागन.
अबे ले काय जबरे, तू मायवाला नाव सांगतो ना बे सरपंच साहेबाले का बा शांताराम काकाचा वाढदिवस आहे तर आम्ही बा केक आणायला चाललो आहे, तर गाडी पाहिजे. अहो सांगतो मायवाला नाव, जा.
हा ठीक आहे ठीक आहे, असं सांगतो, लवकर गाडी घेऊन येतो.
हो, जा जा लवकर जा.
सरपंच साहेब, हो सरपंच साहेब आहे का म्हणलं घरी? सरपंच साहेब.
काहून रे jabru, काय झालं म्हणलं?
काही नाही हो दुर्गाबाई, सरपंच साहेबासोबत म्हणलं थोडंसं काम होतं. आहे का म्हणलं सरपंच साहेब आहे घरी?
हो आहे म्हणलं, आता जेवण करून आले होते. काहून म्हणलं, अर्जंट काम आहे का?
नाही म्हणलं दुर्गाबाई, अर्जंट काही काम नाही आहे, तर असं तर म्हणलं बोलवतं का लवकर?
हा झालं बे का जबरे, मले म्हणलं तू यावाला आवाज आला, मी जेवणच करू राहिलो होतो. अन सांग लवकर कोणतं काम आहे?
हो सरपंच साहेब, आज म्हणलं शांताराम काकाचा वाढदिवस आहे, तर शांताराम काका म्हणे सरपंच साहेबाले लवकर म्हणे गाडी मागून आण म्हणे, आपण म्हणे मार्केटमध्ये जाऊ म्हणे केक आणाले, म्हणून तुमची गाडी मागासाठी आलो आम्ही.
हो का, आज म्हणलं शांताराम भाऊचा वाढदिवस आहे का? हो ठीक आहे ठीक आहे, घेऊन जा म्हणलं गाडी, घेऊन जा घेऊन जा.
पेट्रोल फेट्रोल आहे का म्हणलं सरपंच साहेब गाडीमध्ये, का खाली म्हणलं टंकी गाडीची? मागच्या सारखंच नाही झाल्या पाहिजे म्हणलं. मागं बी म्हणलं गाडी नेली होती आणि पेट्रोल आहे का म्हणलं, तुम्ही म्हणे आहे म्हणे, अर्ध्या दूरमध्ये म्हणलं बंद पडली होती गाडी. आहे ना म्हणलं आता तरी पेट्रोल?
अबे लेका, कालच मी गाडी घेऊन गेलो होतो मार्केटमध्ये, तर 100 रुपयाचं मी ना टाकलं होतं. आता म्हणलं 20-30 रुपयाचं गाडीमध्ये पेट्रोल असन तर टाकून घ्यायचं ना तुम्ही.
माय बाबा, काय म्हणलं गावाचे सरपंच असून तुम्ही काय 100 रुपयाचं पेट्रोल टाकता हो गाडीमध्ये? चांगलं म्हणलं 500-1000 रुपयाचं टाकत जा ना.
हो का, 500-1000 रुपयाचं टाकायचं का म्हणलं त्या गाडीमध्ये पेट्रोल? मग आम्ही बराच सांगू राहिला बी तू. जा लेका, 100 रुपयाचं पेट्रोल टाकून घेतो.
ठीक आहे म्हटलं, जातो म्हणलं गाडी घेऊन, टाकून देईन 100 रुपयाचं पेट्रोल. चाललो मग आता.
हो घेऊन जा घेऊन जा.
चाल का शांताराम काका, बस म्हणलं गाडीवर.
अबे लेका जबरे, अर्ध्या घंट्यापासून सरपंच साहेबाच्या घरी गेला होता ना तू गाडी आणाले, मग कुठे गेला होता?
शांताराम काका, गाडी बंद पडली होती. माय बी सरपंच साहेबाच्या गाडीत म्हणलं पेट्रोलच नाही होतं. मग येता येता म्हणलं त्या पांट्याला टाकलं म्हणलं 100 रुपयाचं पेट्रोल, म्हणून वेळ झाला.
I बिन सरपंच साहेब बी बरेच आहे. माय 500 रुपयाच्या गाडीमध्ये पेट्रोल ठेवायला पाहिजे, गावाचे सरपंच होय न 20 रुपयाचं पेट्रोल ठेवते मला त्या गाडीमध्ये.
हो दे म्हणलं शांताराम काका, मी ना माझ्या स्वतःच्या पैशानं 100 रुपयाचं पेट्रोल टाकलं म्हणलं या सरपंच साहेबाच्या गाडीमध्ये. 100 रुपये म्हणलं तू मला देऊन देतो मग.
हो, ठीक आहे jabru, काही टेन्शन घेऊ नको तू. 100 रुपये म्हणलं मी देऊन देईन, अजून म्हणलं 100 रुपयाचं म्हणलं पेट्रोल लागन तर टाकून घेऊ आपण.
हा ठीक आहे, बस म्हणलं गाडीवर, चल लवकर, वेळ विन मार्केटमध्ये जायले, केक बी आणायचा आहे ना. चल चल लवकर चल, वाढदिवस आहे बा तुझ्यावाला, चल चल लवकर बस.
हो ठीक आहे, बसतो बसतो थांब.
बसला का शांताराम काका? बरोबर बसतो म्हणलं, माझ्या खांद्याला हात धरून, नाही तर पडून जाशील म्हणलं मागच्या मागं. बसला ना?
हो बसलो ना बे, चाल ना लवकर, चल चल. हॅपी बर्थडे का शांताराम भाऊ, वाढदिवसाच्या म्हणलं खूप खूप शुभेच्छा तुले. धन्यवाद हो सरपंच साहेब, धन्यवाद म्हणलं वाढदिवसाच्या शुभेच्छा मला दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद म्हणलं तुमचं. हॅपी बर्थडे का शांताराम भाऊ, जन्मदिवसाच्या म्हणलं खूप खूप शुभेच्छा म्हणलं तुले. धन्यवाद म्हणलं देवलाल भाऊ, धन्यवाद धन्यवाद.
हॅपी बर्थडे म्हणलं शांताराम काका, हॅपी बर्थडे.
धन्यवाद म्हणलं मारुती, धन्यवाद धन्यवाद. तुझ्यावाला लग्न होऊन जा म्हणलं यावर्षी, धन्यवाद धन्यवाद. कुठं चालला का शांताराम भाऊ? सरपंच साहेबाची गाडी घेऊन म्हणलं दोघं जण चालले कुठे तुम्ही? अरे बा देवलाल भाऊ, काय म्हणलं आज म्हणलं मायावाला वाढदिवस आहे ना, मग आता केक वेक म्हणलं सगळं सामान सुमान आणावं लागेल ना, सजवाचं फजवाचं, लाइटिंग फायटिंग सगळं आणून घेतो मार्केटमधून जाऊन आता. अरे हो बरोबर आहे, केक आणायला चालला का? पण मी काय म्हणतो शांताराम भाऊ, आम्हाला म्हणलं वाढदिवसाची पार्टी लागेल म्हणलं, पार्टी तुझ्याकडून, नाही तर म्हणशील वाढदिवसाची पार्टी देत नाही, असं चालणार नाही. हो रे बाबा शांताराम भाऊ, आज म्हणलं जन्माचा दिवस म्हणजे वाढदिवस आहे तुझ्यावाला, नाचची पार्टी आम्हाला लागन म्हणलं, ठीक आहे ना? सरपंच साहेब, देवलाल भाऊ, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका म्हणलं पार्टीची, तुम्ही बिनफिकर राहा. आज फक्त मायावाला वाढदिवसाचा कार्यक्रम होऊ द्या, केक वेक कापू द्या म्हणलं, तुम्हाला हॉटेलमध्ये जाऊन पार्टी देतो म्हणलं. मग तर काही टेन्शनच नाही म्हणलं शांताराम भाऊ, जा म्हणलं तू मार्केटमध्ये जाऊन म्हणलं जे काही सामान लागते म्हणलं वाढदिवसासाठी सगळं आणून घे, केक वेक आणून घे म्हणलं, नंतर पाहू म्हणलं पार्टीचा, आज कार्यक्रम होऊ दे म्हणलं तुझ्या वाढदिवसाचा पहिलं. ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, येतो म्हणलं मार्केटमधून, केक वेक आणतो. हा.
झाला का म्हणलं शांताराम काका, सगळे झाल्या का म्हणलं तुमच्या गोष्टी? चालू का म्हणलं आता गाडी घेऊन?
हो चालू दे चालू दे.
हो का शांताराम काका, कोणत्या दुकानात घेऊन आला का तू? इथं केकी नाही, काहीच तर नाही दिसू राहिलं मला इथं.
अबे लेका जबऱ्या, हे बाहेरचं काउंटर होय ना, आपल्याला अंदर जा लागन. तिथं म्हणलं अनेक प्रकारचे केक आहे, मग आम्ही जसे पाहिजे तुम्हाला तसे केक भेटते म्हणलं अंदर. चला अंदर जाऊन पाहू.
तर चांगले केक भेटते का मागले केक भेटते पाहतो ना आता. चांगले चांगले दुकानं तिकडे होते म्हणलं, आणि तू ते दुकानं सोडून म्हणलं ह्या दुकानात आला. असे कोणते केक भेटते तर माहित नाही ह्या दुकानात.
अबे लेका जबऱ्या, बाहेरून म्हणलं हे दुकान असंच दिसते, अंदर चाल म्हणलं तू फक्त, मग तुले म्हणलं 1000 केक दिसते, 1000. तुले अलग अलग रंगाचे म्हणलं केक दिसन, चाल तू फक्त.
ठीक आहे ठीक आहे, पाहतो बरं अंदर जाऊन कशी काय केक आहे तर. चाल बरं लवकर.
चाल.
बोला म्हटलं काकाजी, काय पाहिजे होतं? केक पाहिजे होता का मला वाढदिवसासाठी?
अहो आता तुमच्या दुकानामध्ये केक घ्यासाठी नाही येईन तर येईन कायसाठी म्हणलं? हो वाढदिवस आहे म्हणलं, वाढदिवस, केक पाहिजे होता.
वाढदिवस कोणाचा आहे म्हणलं? त्या मागच्या भाऊचा आहे का तुमचा आहे म्हणलं काकाजी?
त्या पोराचा नाही म्हणलं वाढदिवस, वाढदिवस म्हणलं मायावालाच आहे स्वतःचा.
ठीक आहे म्हटलं काकाजी, तुम्हाला जो केक पसंत येते म्हणलं, इथं म्हणलं सगळेच केक म्हणलं ठेवून आहे म्हणलं, इथं अलग अलग कलरचे, अलग फ्लेवरचे, हा सगळेच केक आहे. तुम्हाला जो पसंत येते तुम्हाला सांगून द्या मग.
ठीक आहे म्हणलं भाऊ, पहिलं केक पसंत करून घेतो.
म्हणलं काकाजी पहिलं केक पसंत करून घ्या म्हणलं.
काय बरं jabru, कोणता केक चांगला आहे तर पाय पाय.
शांताराम काका, तो केक चांगला वाटू राहिला मला. हा तो वरचा, तो या डोक्याच्या वरचा नाही का केक, तो चांगला आहे म्हणलं, मोठा आहे ना, त्याच्यावर म्हणलं फुलंही आहे, सगळं आहे. हा तो केक घे म्हणलं, चॉकलेट केक होय तो.
हो का दुसरा नंबरवाला? अबे पण का जबरे त्याच्यात म्हणलं चॉकलेटच आहे ना बे, आपल्याला म्हणलं मिक्समध्ये क्रीम बी पाहिजे त्याच्यात, चॉकलेटही पाहिजे आणि क्रीमही पाहिजे, दोन्ही आल्या पाहिजे फ्लेवर.
मग एक काम कर म्हणलं शांताराम काका, तो तिसऱ्या नंबरवर म्हणलं केक आहे ना हिरव्या कलरचा, तिच्यात म्हणलं क्रीम बी आहे, चॉकलेट आहे, फुलं आहे म्हणलं, सगळंच आहे. हा, तो घे म्हणलं तू केक, एक नंबर दिसू राहिला, चमकू राहिला चांगला, तो केक घे, मला आवडलाय तो.
हो तो का तिसऱ्या नंबरवाला का? हो केक तर चांगला दिसू राहिला मला, या क्रीम बी आहे त्याच्या, चॉकलेट फ्लेवर बी आहे, सगळंच आहे आणि फुलं आहे म्हणलं. हो मलाही आवडला तो.
हा बोला म्हणलं काकाजी, आला का म्हणलं केक पसंत आला का?
हो म्हणलं भाऊ केक तर मला सगळेच पसंत आहे म्हणलं, पण हिरव्या कलरचा केक म्हणलं चांगला दिसू राहिला आहे. तुम्ही एक काम करा, तुम्ही मला दोन चार केकची म्हणलं प्राईस सांगून द्या, म्हणजे किंमत किती आहे तर. हा त्यावाल्या केकची किंमत किती आहे? तो चॉकलेट फ्लेवरचा केक आहे का नाही, त्याची किंमत किती आहे ते सांगा बरं किंमत.
चॉकलेट फ्लेवर वाला केक का? तो 250 रुपयाचा, 250 रुपयाचा.
तो दुसऱ्या नंबरचा केक म्हणलं पिवळ्या कलरचा, हा त्याला म्हणलं फुलं उलं काहीच नाही आहे, नाही क्रीमच आहे म्हणलं पुरी. तो केक म्हणलं किती रुपयाचा आहे?
हा, तो का? तो 150 रुपयाचा फक्त. हा? त्याच्या म्हणलं का क्रीमच आहे का नाही, तेवढा काही खास केक नाही आणि फुलंही नाही, 150 रुपयाचा फक्त, 150 रुपयाचा. अगा शांताराम काका, तू काही टाइमपास करू नको. काय म्हणलं त्या बिनफालतू एवढ्या केकची किंमत विचारू राहिलाय तू? तुला केक एकच घ्यायचा आहे ना? एक नंबर केक आहे म्हणलं तो वाला हिरवावाला, त्याच्यात क्रीम बी आहे, चॉकलेट फ्लेवर आहे, फुलं आहे, सगळंच आहे. तोच केक घे म्हणलं, मला बी पसंत आला आणि तुला आलाय, काय विचारू राहिला मग फालतू केकची किंमत?
हो अबे काय जबरे आहे, विचारा लागते हा कसं आहे आपल्याला कधी ना कधी अजून यायला लागते ना, मग कसं आहे सगळ्या केकची किंमत विचारली ते चांगलं राहते.
जाऊ दे ना, फेक ना म्हणलं त्या बाकीच्या केकची किंमत, ते म्हणलं तो एक नंबर पसंत आलाय, त्याची किंमत विचार.
हो, ठीक आहे ठीक आहे, जो आपल्याला पसंत आला त्याची ना. हो ठीक आहे ठीक आहे, थांब विचारतो. मी काय म्हणतो भाऊ, तो तिसऱ्या नंबरचा जो केक आहे म्हणलं, क्रीम फ्लेवर आहे, चॉकलेट फ्लेवर आहे, त्याच्या फुलं आहे, सगळं आहे, तो केक म्हणलं किती रुपयाचा आहे?
ह्या वाला हिरवावाला केक म्हणून राहिले का तुम्ही? क्रीम फ्लेवर आहे त्याच्या, चॉकलेट फ्लेवर आहे, फुल आहे, सगळं आहे. तो केक म्हणलं 550 रुपयाचा, 550. एक नंबर, एक नंबर क्वालिटीचा केक आहे म्हणलं, मायावाला दुकानातला सगळ्यात चांगला केक म्हणलं तोच आहे.
अरे बापरे, 550 रुपयाचा का भाऊ? 550 रुपयाचा केक म्हणलं जर कापला तर म्हणलं डोक्याला केस नाही राहणार. काही कमी नाही होत का म्हणलं त्याच्यात?
अहो काय काकाजी, हा वर्षातून म्हणलं जन्माचा दिवस म्हणलं वाढदिवसाचा एक दिवस येते ना, काय म्हणलं तुम्ही 550 रुपयासाठी भिवू राहिले? घेऊन घ्या ना, एक नंबर क्वालिटीचा केक आहे तो. काय काय शांताराम काका, एवढे बारीक नाही बघा लागत, वाढदिवस आहे ना तुझ्यावाला आज, मग काय म्हणलं त्या 550 रुपयाच्या केकसाठी भिवू राहिलाय तू? घे ना म्हणलं, मी तर म्हणून राहिलो 550चा नाही, तुला 2000 रुपयाचा केक घ्यायला पाहिजे होता. माय 550 रुपयाचा केक घ्यायसाठी भिवू राहिला बाबा तू, घेऊन घे घेऊन घे.
पहिले काय जबरे, एवढा 550 रुपयाचा केक म्हणलं घरी नेऊन का करतं? कोण खाईन त्याले? आपण किती म्हणलं पाच सहा जण आहे फक्त, एक शांती, एक मी, एक तू आहे म्हणलं, एक सरपंच साहेब, एक देवलाल भाऊ न म्हणलं एक मारती आहे, पाच सहा जणच आहे आपण. एवढा केक खाणं होईन का आपल्याला?
शांताराम काका, तू यानं केक नाही खाणं होत ना. हा, तू एक काम कर, तू केक म्हणा फ्रीज मध्ये ठेवून देजो, 2-4 दिवस खात बसजो. हा, काही टेन्शन घेऊ नका, घेऊन घे म्हणलं तो 550 रुपयाचा केक, एक नंबर आहे, मला आवडलं बी आहे. चाल म्हणलं, इथं काही टाइमपास करू नको. तिकडे म्हणलं अजून दुसरं सामान घ्यायचं आहे ना, लाइटिंग फायटिंग, दिवे दावे, अजून म्हणलं ते हॅपी बर्थडेचं नाव बी घ्यायला लागेल ना. चाल ना मग तिकडंच.
हो, ठीक आहे म्हणलं jabru, तर एक काम करू ना आपण, आता इथून म्हणलं केक घेण्यापेक्षा पहिलं सगळं सामान म्हणलं बाहेरून घेऊन घेऊ, त्याच्यानंतर म्हणलं घरी जायच्या वक्ती इथं म्हणलं केक घेऊन घेऊ आपण.
हो ना तर शांताराम काका, तुला काय वाटलं केक घेते का पहिलं? केक नको घेऊ पहिलं, उन्हाळ्याचे दिवस आहे म्हणलं, फिगलून फिगलून गेला का नाही तर आपत येईन म्हणलं. म्हणून म्हणतो पहिलं बाहेरचं सामान घेऊन घेऊ, जे जे लागते ते सगळं वाढदिवसाचं सामान. त्याच्यानंतर म्हणलं घरी जायच्या ते इकडे येऊ ना, केक घेऊन मग घरी जाऊ.
हो, ठीक आहे, ठीक आहे. मी काय म्हणतो भाऊ, तुम्ही एक काम करा, केक म्हणलं मला तो पसंत आला 550 रुपयाचा, तर तुम्ही एक काम करा, तो केक म्हणलं पॅक करून ठेवून द्या. आम्ही म्हणलं बाहेरचं सामान, वाढदिवसात जेवढं काही सामान आहे म्हणलं सगळं म्हणलं दुकानातून घेऊन येतो ना, घरी जायच्या वक्ती म्हणलं केक घेतो आणि घरी जातो मग.
ठीक आहे काकाजी, पॅक करून ठेवतो म्हणलं तुमचा केक. एक काम करा, तुम्ही नाव सांगून द्या म्हणलं तुमचं, ते नाव लिहायला लागते ना त्या केकवर न. तुमचं म्हणलं कितला वर्ष वय आहे, कितला वाढदिवस आहे ते सांगून द्या मला, ते लिहून ठेवा लागते ना केकवर.
माय नाव म्हणलं शांताराम आहे, शांताराम. चांगलं म्हणलं दिसल्या पाहिजे असं केकवर लिहिजा म्हणलं शांताराम नाव. हा, लोकांना दिसल्या पाहिजे शांताराम नाव आहे म्हणून याच्यावर केकवर. ना मायावाला वाढदिवस म्हणलं 62वा आहे म्हणलं, 62वा, 62. हा, ठीक आहे ना, त्याच्याबरोबर लिहिजा, 62 वर्षाचा आहे म्हणलं मी आता.
ठीक आहे म्हणलं काकाजी, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी बरोबर पॅक करून ठेवतो दिले. तुम्ही या म्हणलं सामान घेऊन बाहेरून.
हो, ठीक आहे, ठीक आहे. चाल बेले का जबऱ्या, बाहेरचं सामान जेवढं काही आहे म्हणलं वाढदिवसाचं सगळं घेऊन घेऊ म्हणलं, त्याच्यानंतर म्हणलं केक घ्यायला येऊ. हा, चल लवकर.
आला होणार बाबा. ओ शिवलाल भाऊ, आला होणार. मा बी रस्त्यामध्ये उभे होऊन गेले आहे, गाडीला जाऊ द्या मला आमच्या.
अबे लेका पोट्टे जबऱ्या, इथून म्हणलं एवढा मोठा रस्ता दिसून नाही राहिला का तुले? हा, आम्ही का साईडनं उभा आहे ना, जा ना इकडून ने ना गाडी. अबे लेका जबऱ्या, एवढा मोठा रस्ता असून तेले कायले म्हणलं तू अलग हो म्हणतो, इकडून टाक गाडी.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
कुठं गेलता का शांताराम काका? हा, शॉपिंग करायला गेला होता का मला? तीन तीन थैले आपल्या हातामध्ये.
हो म्हणलं झुमर, शॉपिंग करायलाच गेलो होतो. जाऊ दे म्हणलं, आता टाइम उरला आम्हाला. अगं आता शांताराम भाऊ गेला कुठं होतो तेवढं तर सांग बाबा आम्हाला. हा, कुठं गेला होता? तुळशीराम भाऊ, मार्केटमध्ये गेलो होतो म्हणलं केक आणाले. केक आणाले म्हणजे का कोणाचा वाढदिवस आहे रे भाऊ, केक आणायला गेला होता तू?
तुळशीराम आपा, शांताराम काकाचा वाढदिवस आहे मला आज. म्हणून केक आणायला गेलो होतो आम्ही.
खरंच आहे का शांताराम भाऊ तू तर? मावे वाढदिवस आहे म्हणलं तू यावाला आज ना, आम्हाला आमंत्रण नाही दिलं म्हणलं तू ना. अबे काय शिवलाल, कोणालाच आमंत्रण दिलं नाही म्हणलं गावामध्ये. घरगुतीच आहे म्हणलं, एक शांती, एक मी न एक jabru, बस झालं म्हणलं. आम्ही तिघ जण वाढदिवस करणार आहे म्हणलं मायावाला.
अगं आता शांताराम काका, मला तर सांगायला पाहिजे होतं बाबा. हा, मी म्हणलं तू एवढं सगळेच कामं करून देतो ना, तू या झबरेला सांगून दिलं वाढदिवसाले ना मला म्हणलं.
बे लेका झुम्मर, तुला सांगितलं ना बे का बा गावातल्या कोणत्याच लोकांना सांगितलं नाही म्हणलं, आमंत्रण कोणालाच नाही दिलं आहे वाढदिवसाले. आता शांतीने मी न एक jabruच आहे, jabruले बी काहून सांगितलं का बा तो माझ्या केक आणायला आला होता म्हणून त्याला सांगितलं, नाही त्याला नाही सांगत होतो मी. चांगलं केलं म्हणलं शांताराम भाऊ, कोणाला सांगितलं नाही, घरगुतीच निपटो म्हणलं तू वाढदिवस वाढदिवस. चांगलं केलं, चांगलं केलं. चाल लवकर आता. चाल बे जबरे, चाल म्हणलं, वाढदिवसाचा कार्यक्रम बी करायचा आहे ना आपल्याला, चाल लवकर.
पण हो, फोन करून बोलवा ना म्हणलं, कोणा कोणाला आमंत्रण दिलं आहे तर तुम्ही ना बसून गेले म्हणलं, तयारी वयारी करून म्हणलं, केक फेक कवा कापता?
अहो शांती, फोन कायले करा लागते? सांगितलं मी ना पहिलाच, सरपंच साहेब, jabru, मारुती आणि देवलाल भाऊले चार जणाले आमंत्रण दिलं आहे म्हणलं वाढदिवसाले.
हो, तर मग केव्हा येणार आहे म्हणलं ते देवलाल भाऊ, सरपंच साहेब, मारुती आणि jabru केव्हा येणार आहे? हा, टाइम उरायला आहे ना, लवकर केक कापा लागेल ना आपल्याला. इथं म्हणलं संध्याकाळचे 8:30 वाजून गेले ना.
थांब ना हो शांती, कायले घाई करू राहिले हो? हा, येऊ राहिले असं ना ते आता, येऊ राहिले असं, थांब. या हो सरपंच साहेब, या म्हणलं, या या. ये रे jabru, ये मारुती, ये का देवलाल भाऊ.
अरे जबरे, तुला तर माहित होतं ना तुझ्या शांताराम काकाचा वाढदिवस आहे म्हणून, आज मग एवढा वेळ काय केला तुला?
हो शांता काकू, लवकर ये ना, जमन कसं? शांताराम काकाचा आज म्हणलं वाढदिवस आहे, जन्माचा दिवस. मले म्हणलं शांताराम काकाले गिफ्ट द्या लागन ना एक. हा, म्हणून म्हणलं हे एक म्हणलं भेटवस्तू आणली, या दुकानात गेलो म्हणलं एक गिफ्ट घेऊन आलो.
कायले पाहिजे बेले का जबरे गिफ्ट न फिफ्ट? अशी बी आले असतील का होत होतं का? पण शांताराम भाऊ, कसं आहे म्हणलं आता, तुया म्हणलं वाढदिवस आहे तर आम्हाला काही ना काही म्हणलं आणा तर लागणच ना. आता खाली हातानं जर आले असतो तर कसं जमले असतं? जा बरोबर दिसत नाही ना ते. ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, ठेवा म्हणलं ते गिफ्ट काय तर ते फुलं फुलं ठेवून द्या म्हणलं खाली. या म्हणलं वाढदिवसाचा कार्यक्रम करू आपण, या या.
घ्या म्हणलं आता, आता कापा म्हणलं लवकर केक. तुम्ही ना जेले जेले आमंत्रण दिलं ते सगळे जण आले ना आता, का अजून कोणी राहिलाय?
नाही म्हणलं शांती, अजून काही कोणाला आमंत्रण नाही दिलं आहे मी ना, फक्त चौघा जणाला दिलं होतं. आपले जे जवळचे माणसं आहे त्याला दिलं होतं मी आमंत्रण. एक jabru, सरपंच साहेब, देवलाल भाऊ न मारुती, बस याच्याशिवाय म्हणलं कोणाला आमंत्रण दिलं नाही मी ना गावात.
ठीक आहे ना मग, घ्या ना, हा कापा ना केक.
काप का शांताराम काका, आता काही वेळ करू नको, केक काप म्हणलं.
ठीक आहे jabru, ठीक आहे, ठीक आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Shantaramji, happy birthday to you.
म्हणा ना रे बाबा, सगळेच जण म्हणा ना शांताराम भाऊले हॅपी बर्थडे. माय बिन शांताबाईनं म्हणलं पण झालं काय? jabru, मारुती, देवलाल भाऊ, आपण म्हणू म्हणलं आता एक साथ.
ठीक आहे सरपंच साहेब, सगळे म्हणा म्हणलं आता.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Shantaram Bhau, happy birthday to you.
घे म्हटलं शांती, ह्या केक म्हणलं सगळ्याला वाटून दे तू. हा, जबरूले, सरपंच साहेबाले, मारुतीले, देवलाल भाऊले म्हणलं ह्या केक देऊन दे. हा, देऊन दे, देऊन दे.
ठीक आहे म्हणलं, देतो म्हणलं, सगळ्याला केक वाटतो.
पहा म्हणलं मित्रांनो, तुम्ही आले नाही म्हणलं माझ्या वाढदिवसाला, यायला पाहिजे होतं ना. ठीक आहे, आज म्हणलं वाढदिवसाला नाही आले तरी चालते. उद्या म्हणलं माझ्या वाढदिवसाची म्हणलं हॉटेलमध्ये पार्टी दिली आहे मी ना. ठीक आहे, तर तुम्हाला आमंत्रण आहे, ये जा म्हणलं पार्टीले. ठीक आहे ना? तर आजचा व्हिडिओ म्हणलं तुम्हाला कसा का वाटला तेवढं सांगा म्हणलं. चांगला वाटला असेल तर चॅनलला म्हणलं सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा. म्हणजे असे व्हिडिओ म्हणलं मी दररोज आणत राहतो तुमच्यासाठी. तर भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्याच्या पार्टीच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा म्हणलं नमस्कार.